अहो मॅडम या दाचीला बरं वाटत नाहीये अरे बापरे काय झालं काळजीच कारण नाही प्राची पहिल्यांदाच शहाणी झाली माझ्या परीने मार्गदर्शन केलंच आहे आता तिला तुमच्या मायेची गरज आहे येते प्रत्येक बाईचं आयुष्य नव्यातही सुरू होतं जेव्हा ती वयात येते आणि तू आता वयात आलीस अहो पण किती लहान होती बाई माजना जवडा सांगितलं जसा तेवढंच करावं देखा आई बोलस ना बाबा काय म्हणाले ना मी नाहीच मला तुम्हाला सांगू समाजाच्या परंपरेला जी आई सुद्धा बळू शकत नाही शिन्ना सासरी माया करायला मुलगी म्हणून जन्माला येणं हाच आपला गुण आहे कस सांग कसे शिकवतो तुला बाईचा जन्म कसा याची एक छोटीस नाटिका आमच्या विद्यार्थीने सादर केलेली आहे बाईचा जन्म फक्त चूल आणि म्हणून नाही तर अजून बरंच काही आहे तर ह्या नाटिकेतून माहिती जन्म कसा याबद्दल सांगितलं आहे या नाटिकेला ना दरवर्गाचा पक्ष आहे माऊली कृषी सेवा केंद्र पन्नास रुपये विनायक भागवत काळेंकर पन्नास रुपये आकाश दोनशे उपसरपंच दोनशे रुपये